नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण रव्याचे पापड बनवणार आहोत. तर इथे मी घेतला आहे रवा. रवा कोणताही घ्या. इथे मी आपण शिरा उपीट करतो तोच रवा घेतला आहे. आपण बारीक रवा घेतला तरी चालेल. इथे मी एक पातेले भरून रवा घेतला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हा अर्धा किलो रवा आहे. ज्या भांड्याने आपण रवा मोजतो त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचे आहे. रवा एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि एकदा धुवून घेऊयात, जेणेकरून रव्यामध्ये काही कचरा असेल तर निघून जाईल. रवा धुवून रव्यातील पाणी काढून घेतले आहे. रवा भिजत ठेवण्यासाठी घालूयात एक पातेले पाणी. रवा रात्रभर भिजत ठेवूया. सकाळ झालेली आहे, रव्यातील पाणी काढून घेऊयात. शक्य होईल तेवढे पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हा भिजलेला रवा एक दोन मिनिटे फेटून घेऊयात. त्यानंतर आम्हाला जाड बुडाचे मोठे भांडे घ्यायचे आहेत. ज्या पातेल्याने आपण रवा घेतला होता त्याच पातेल्याने आठ वेळा आपणाला पाणी भांड्यात घालायचे आहे. हे पाण्याचे योग्य प्रमाण आहे. उकळत्या पाण्यात रवा घातला तर रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून पाणी उकळायचे नाही, जरा कोमट करून घ्यायचे आहे. पाणी कोमट झालेले आहे. त्यानंतर घालूयात मीठ. मीठ आपण वाळवणाच्या पदार्थात थोडेच घालायचे आहे, कारण वाळवणाचे पदार्थ वाळले की जास्त खारट बनतात. मी इथे अडीच चमचे मीठ घातले आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात भिजलेला रवा. एका हाताने रवा ढवळायचा आहे आणि दुसऱ्या हाताने ओतायचा आहे. प्रथम मिश्रण पातळ दिसले तरी नंतर जाड होते. मिश्रण खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून लो ते मीडियम आचेवर सतत ढवळत राहायचे आहे. मिश्रण तयार व्हायला अर्धा तास तरी लागतो. हे पहा, मिश्रण आता तयार झालेले आहे. त्यात घालूयात एक चमचा जिरे आणि दोन चमचे पांढरे तीळ. आता हे सर्व ढवळून घेऊया. आता आपण गच्चीवर आलेलो आहे. छोट्या भांड्यात मिश्रण काढून घेऊयात आणि पापड घालून घेऊयात. हे पहा, अर्धा किलो रव्याचे एवढे पापड झाले आहेत. हे पहा, मी कडक उन्हामध्ये सकाळी दहा वाजता पापड घातले होते, ते आता पाच वाजता छान वाळले आहेत. हे पहा, मी प्लास्टिकवरचे पाप सर्व पापड काढून दुसऱ्या दिवशी परत उन्हात वाळत ठेवले आहेत.
हे पहा, पापड किती पारदर्शक बनले आहेत. तेलात टाकताच पटकन फुलले जातात. अशा प्रकारे आपण ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.